आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. सालार जंग जमीन प्रकरणामध्ये चर्चेत आलेला खासदार Sandipan Bhumre यांचा चालक जावेद शेख याची मंगळवारी अचानक प्रकृती बिघडली. मंगळवारी जावेद खासगी रुग्णालयामध्ये दाखल झालाय. त्यानंतर डॉक्टरांचे 2 पानी पत्र हे वकिलांमार्फत आर्थिक गुन्हे शाखेमध्ये पोहोचलंय आणि 5 दिवसांचा आता वेळ मागण्यात आलेला आहे. त्या डॉक्टरांनी त्याला रक्तदाबासह अन्य त्रास होत असल्याचं नमूद केलंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय झालं नेमकं, एवढी तब्येत बिघडली जावेद शेखची?
बघितल्या तर एका खासदारांच्या चालकाला तब्बल 150 कोटी रुपयांची जमीन गिफ्टमध्ये मिळते. गिफ्ट मिळण्याचं कारण तो सांगतो की त्या सालारजंग वंशजांसोबत माझे जुने 20 वर्षांचे संबंध आहे, त्यामुळे त्यांनी मला 150 कोटी रुपयांची जमीन गिफ्टमध्ये दिली. त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेत एक तक्रार येते, त्यात तक्रार असताना या सगळ्या प्रकरणात चौकशी होते. पहिल्या दिवशी या खासदारांच्या चालकाला जे आहे तर चौकशीसाठी बोलवलं जातात आणि त्याच्यावर वेगवेगळ्या प्रश्नांची सरबती जी आहे तर आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात आली होती, ज्यात त्याला ही सगळी जमीन कशी मिळाली आणि सालारजंगच्या वंशजांसोबत तुमचं नातं संबंध कसं काय जुडलं हे प्रश्न विचारण्यात आले आणि याची उत्तर जावेदला देता आली नव्हती. आणि पहिल्या दिवशी झालेल्या या चौकशीनंतर जावेदचा थेट बीपी वाढलाय आणि आता तो रुग्णालयात दाखल आहे, तसं पत्र त्याने पोलिसांना दिलेलं आहे. मात्र आता या सगळ्या प्रकरणात 5 दिवसाची वेळ जी आहे तर जावेदने मागितलेली आहे. त्यामुळे हा सगळा प्रकरण जे आहे तर आता पुढे पुढे चर्चेत येतोय. जशा जशा या सगळ्या घडामोडी घडतायत यात अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्याचा उलगडा होताना दिसत नाहीये. या सगळ्या प्रकरणात सालारजंगचे जे वंशज आहे ज्यांनी ही सगळी गिफ्ट जमीन दिली होती त्यांना देखील चौकशीला बोलवलं, त्यांची देखील तब्येत खराब झाली होती, त्यांनी देखील 3 दिवसाचा वेळ मागितला होता. त्यामुळे हे सगळी टाळाटाळी तर सुरू नाही ना असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात जोपर्यंत पोलिसांचा तपास होत नाही, चौकशी होत नाही, तोपर्यंत नेमकं काय प्रकरण हे समोर येणार नाही. मात्र आता जावेदचा वाढलेला बीपी हा अनेकांना अनेक गोष्टी ज्या आहेत यामुळे चर्चेत आलेला, चर्चेचा विषय बनलेला आहे.
नक्कीच, आणि त्यामुळे कोणाकोणाचं बीपी वाढतंय येत्या काळात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मोहसिन, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.